सायकल घेऊन आलोय. आता एक गेम बघा, गेम तुम्हाला शिकवतो. ज्याच्यावरती हे बघा दोन प्रकारचे बॉल आहे. पहिला बॉल आहे हा जो तुम्ही बघताय, त्याला राऊंड आहे, आणि काही बॉल आहे तो बघा तो तिकडे प्लेन आहे, हा येलोवाला. जसा हा बघा हा ऑरेंजवाला आहे, दिसतोय हा बघा हा ऑरेंजवाला. तो हे दोन वेगवेगळे बॉल आहेत. आणि सर्वात मोठा दुसरा बॉल कुठला लक्षात ठेवायचा, जसं फॉर एक्झाम्पल ब्लॅक किंवा तो रेड, तर हा लास्टलाच काढायचा आहे. आता विषय काय असतो, मध्ये पहिले ठेवले जातात सर्व, कॅरम बोर्ड लावतो तसं, आणि जो स्ट्रायकर असेल समजा त्यांनी जो बॉल काढेल तो बॉल त्याचा होईल. म्हणजे त्यांनी समजा हा अशातला काढला प्लेनवाला, ज्याला असा ग्रीप नाही आहे कॅनव्हासारखे बघा, तर मग तो त्याचा झाला, मग तुम्ही तुमचे दुसरा झाला असा. आणि त्यांनी सगळे बॉल काढल्याच्या नंतर लास्टला त्यांनी तुमचा बॉल एक काढणं गरजेचं आहे. जसं क्वीन काढतो ना आपण, क्वीन तर सेपरेट असते, पण ॲज अ हा एक बॉल काढणं गरजेचं आहे. ओके, अशा पद्धतीने, म्हणजे कुठला रेड किंवा ब्लॅक असतो. आता इथं तर रेड तर दिसत नाही आहे. तर अशा पद्धतीने गेम आहे. मगाशी जे खेळत होतो त्या ब्रिटिशबरोबर, मी विसरलेलो गेम, मला खरंच माहिती नव्हतं काय, कारण मी खेळलो होतो फक्त इंडोनेशियामध्ये आणि दुबईला एकदा दोनदा, पण एवढं लक्षात नव्हतं. हा दुबईला कारण मोस्टली बॅडमिंटनवरती जास्त फोकस होता किंवा टेबल टेनिस. तर अशा पद्धतीने तर हे खेळतात आहे बघा. दुबई पब म्हणून आहे. काल रात्री मी आली इथे, म्हणजे बस स्टँड ही ऑलमोस्ट, त्याच्यामुळे म्हणालो जाऊन येऊया. तुम्हाला आतलं सुद्धा दाखवतो. आतमध्ये बघा कशा पद्धतीने पुऱ्या दुबईचा थीम आहे. शिशाची किंमत तीनशे तीन हजार म्हणजे तीन लाख रुपये ठेवले, पण जर तुम्ही हॅपी आवरमध्ये आला तर तो बोलतोय वन फिफ्टीला देईन. ठीक आहे. बाकी बिअर वेअर बाकीच्या सगळ्या गोष्टी चिपरच आहेत, म्हणजे कम्पेअर टू केलात गोव्याने केलात तरी पण असं बसून गोव्यामध्ये एवढ्या किंमत कमी किमतीला भेटत नाही, पन्नास ते साठ रुपयाला. तर त्याला बोललो शिशा ट्राय करूया, बघूया. आणि यांच्याकडे देवाचं जे काय असेल ना ते सगळं बाहेरच ठेवलं जातं, आतमध्ये काय कुठलं हे क करून ठेवलं जात नाही मोस्टली, किंवा दरवाजाच्या समोर ठेवतात. हे जे ठेवलं आहे ना हे बघा. बाकी टुरिस्टवाले आहेत, फिरतायत.
असं. पण हे लॉंगवाले आहेत. लॉंगवाले म्हणजे भरपूर दिवस राहतात, प्रत्येक ठिकाणी फिरतात, त्याच्यामुळे ते जास्त करून पीसफुल, शांत, म्हणजे तिकडची आता जी थंडी आहे ती थंडी इग्नोर करण्यासाठी इथे आलेले आहेत.